श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे जया एकादशी आणि मंगळवार. या दिवशी आपल्याला आपल्या घरातून एक वस्तू बाहेर फेकायची आहे, ज्यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता नष्ट होणार आहे आणि आपल्या सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतील. तुमची जर काही कामे अडकलेली असतील किंवा घरातील व्यक्तींना सतत अडचणींचा सामना करावा लागत असेल तरीसुद्धा तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. हा उपाय कसा करायचा हे आपण पाहणारच आहोत, पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ खरंच माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. उद्या आहे जया एकादशी आणि एकादशी जी आहे तर ती श्रीहरी विष्णूंना समर्पित असते. एकादशीच्या दिवशी आपण श्रीहरी विष्णूंची सेवा केली तर विष्णू जे आहेत तर ते आपल्यावरती प्रसन्न होत असतात. तसेच या दिवशी आपण श्रीहरी विष्णूंची आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजा करायची आहे, कारण ज्या ज्या ठिकाणी विष्णू आहेत तर तेथे तेथे माता लक्ष्मीसुद्धा असते. त्यामुळे आपल्याला विष्णूंसोबत लक्ष्मीचीही पूजा करायची आहे. तुमच्याकडे विष्णूंचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर मूर्तीला विधिवत अभिषेक घाला, पाण्याने पंचामृताने तर असा अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर त्यांची आपल्याला सेपरेट पाटावरती पूजा मांडायची आहे, यांची विधिवत पूजा करायची. त्यांना तुळशीची जी पाने आहेत तर ती आवर्जून अर्पण करा, नैवेद्य अर्पण करा. नैवेद्यावरती तुळशीपत्र आपल्याला आवर्जून ठेवायचं आहे. आता एकादशीला आपण विष्णूंची विधिवत पूजा कशी करायची तर याचा इन डिटेल माहिती देणारा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तर तो सुद्धा तुम्ही पाहू शकता. आणि हा जो उपाय आहे तर तो आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. आपल्या आयुष्यामध्ये बरेचसे प्रॉब्लेम होत असतात. आपल्या मुलांना उत्तम आरोग्य लाभावे, मुलांची प्रगती व्हावी, पतीची भरभराट व्हावी, तसेच आपल्याकडून कळत न कळत ज्या काही चुका घडलेल्या असतात तर त्या चुकांपासून आपल्याला मुक्तता मिळावी, आपल्या पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तता मिळावी, यासाठी एकादशीचे जे व्रत आहे तर ते अतिशय महत्त्वपूर्ण असते. परंतु एकादशीचे व्रत करणे हे प्रत्येकाला शक्य होत नाही, त्यामुळे आपण जे साधे साधे उपाय आहेत तर ते या दिवशी करू शकतो. आपल्या घरामध्ये बऱ्याच वेळेला दोष लागलेले असतात, हे दोष नष्ट व्हावेत आणि आपल्या घराची प्रगती व्हावी तर यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. घरामध्ये कोणी ना कोणी आपल्या बाहेरचे येत असतात आणि त्यांच्यासोबत निगेटिव्हिटी आपल्या घरामध्ये येत असते, कारण प्रत्येकाची भावना ही तर चांगली नसते. काही लोक जे आहेत तर त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल वाईट भावना असते आणि अशा आपल्याबद्दल वाईट चिंतणाऱ्या लोकांमुळे आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती निर्माण होत असते आणि घराला दोष लागत असतात. किंवा आपल्या घरामध्ये जे छोटे छोटे मतभेद होत असतात, कलह होत असतात, तर यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी आहे तर यामध्ये वाढ होत असते.
आपण रागामध्ये कधी कधी काही गोष्टी वाईट बोलून जातो आणि मग हे जे दोष आहेत तर ते आपल्या घरामध्ये निर्माण होतात आणि घरात अडचणी, संकटे तर या गोष्टी सुरू होतात आणि मग अडचणी ज्या आहेत तर त्या अडचणीतून बाहेर पडण्याचा मार्ग आपल्याला मिळत नाही किंवा ह्या अडचणींमध्ये सतत वाढ होत असते. ज्या अडचणी आहेत तर त्या आर्थिक असू शकतात, घरात पैसा येत नाही, आलेला पैसा टिकत नाही किंवा घरातील व्यक्तींना सतत आजारपण येत आहे, सतत त्यांना कोणत्या ना कोणत्या संकटांचा सामना करावा लागत आहे, तरीसुद्धा तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. हा उपाय 6:30 वाजल्यापासून रात्री 10पर्यंत केला तरीसुद्धा चालतो. आणि या उपायासाठी आपल्याला काळे तीळ घ्यायचे आहेत. बघा, काळे तीळच घ्यायचे आहेत, पांढरे तीळ घेऊ नका. आणि 1 चमचा काळे तीळ घ्या, त्यासोबत 2 लवंगा घ्यायच्या आहेत, 2 काळ्या मिरी घ्यायच्या आहेत, तसेच 2 वेलचीसुद्धा घ्यायच्या आहेत. आणि जर तुमच्याकडे काळे तीळ नसतील तर तुम्ही त्याऐवजी काळे उडीद आणि एक हळकुंड तर असं सुद्धा घेऊ शकता. म्हणजे काळे तीळ, 2 लवंगा, 2 वेलची, 2 काळ्या मिऱ्या असं घ्या किंवा तुम्ही काळे उडीद आणि हळकुंड तर असं दोन्हीपैकी कोणतंही साहित्य घेऊ शकता. हे सर्व तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे, तुमची समस्या श्रीहरी विष्णूंना सांगायची आहे. आणि यानंतर तुम्ही हे जे साहित्य हातामध्ये घेतलेलं आहे त्याचा स्पर्श आपल्या घरातील सर्व भिंतींना, कोपऱ्यांना करायचा आहे. आणि यानंतर तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्हाला यायचं आहे आणि आतील बाजूला म्हणजे तुमच्या घराकडे तोंड करून तुम्हाला उभं राहायचं आहे आणि मुख्य दरवाजावरून तुम्हाला हे 7 वेळेला ओवाळून घ्यायचं आहे. अगदी तुमच्या उंबऱ्यापासून दरवाजाच्या वरच्या भागापर्यंत तर अशा पद्धतीने हे आपल्याला 7 वेळेला ओवाळून घ्यायचं आहे आणि घरापासून थोडेसे दूर जाऊन तुम्हाला हे फेकून द्यायचे आहे. आणि जर तुमच्या जवळपास चौक असेल तर त्या चौकामध्ये तुम्ही या वस्तू टाकल्या तरीसुद्धा चालतील, परंतु एक काळजी घ्यायची आहे की यावरती कोणाचाही पाय पडणार नाही, कारण या वस्तू ज्या आहेत तर त्यामध्ये नकारात्मकता जी आहे तर ती शोषली जाते आणि यामध्ये जर कोणाचा पाय पडला किंवा ह्या वस्तू कोणी ओलांडल्या तर ती निगेटिव्हिटी जी आहे तर ती त्यांच्यामध्ये जाऊ शकते. त्यामुळे आपण उपाय करताना कोणाचंही नुकसान होणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. आणि हे सर्व करताना तुम्हाला कोणाशीही बोलायचं नाही, हा नियम पाळायचा आहे. आणि हा उपाय करण्या अगोदरच तुम्हाला घराबाहेर थोडेसे पाणी एका बादलीमध्ये ठेवायचे आहे. हा उपाय करून आपण जेव्हा घरी येऊ तेव्हा मागे वळून पाहायचं नाही, हा नियम पाळायचा आहे. आणि घरी आल्यानंतर पहिल्यांदा हातपाय स्वच्छ धुवूनच आपल्याला घरामध्ये जायचं आहे, कारण बाहेरची नकारात्मकता आपल्याला बाहेरच सोडायची आहे. तर असा हा साधा सोपा उपाय एकादशीच्या दिवशी संध्याकाळी नक्की करा.